85 भोकर विधानसभा तसेच पोटनिवडणूक 16 नांदेड लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया ही शांततेत व सुरळीत पार पडली आहे. त्याचप्रमाणे विधानसभा मतदारसंघात एकूण 25 उमेदवार उभे होते, तर लोकसभेसाठी 19 उमेदवार निवडणूक रिंगणात उभे होते. प्रत्यक्षात मूळ लढत ही भाजप काँग्रेस अशी झाली असा अंदाज असला तरी येणाऱ्या 23 नोव्हेंबर रोजीच कोण भावी नाही तर कोण फिक्स आमदार असेल याचे उत्तर मिळेल. सकाळी 9 वाजेपर्यंत थंडीचा कडाका वाढल्याने मतदारांचा अत्यल्प प्रतिसाद दिसून आला. 10 वाजल्यापासून मतदारांनी रांगा लावून मतदानाचा हक्क बजावला. 5 वाजेपर्यंत सरासरी 60.45% मतदान झाले असल्याचे त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाली आहे. सायंकाळपर्यंत 70 ते 75% मतदान होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला असून रात्री उशिरापर्यंत मतदानाची टक्केवारी निवडणूक विभागाकडून अधिकृतरित्या देण्यात आली नाही. मतदारांनी आपल्या मताचा हक्क बजावला आहे असे एकूण मतदान यंत्रात EVMमध्ये बंद झाले आहे. त्यानुसार भोकर विधानसभा मतदारसंघातील एकूण मतदानाची टक्केवारी अधिकृत टक्केवारी प्राप्त झाली नाही. सर्वत्र मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केले असून काही ठिकाणी मतदारांमध्ये नाराजीचा सूर दिसून आला. मतदारसंघातील मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीचा आनंद लुटल्याचे चित्र पाहावयास मिळाले. भोकर विधानसभा व नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीची निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी प्रवीण मेंगसेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली 3 सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार भोकर विनोद गुंडमवार, मुदखेड तहसीलदार आनंद देऊळगावकर, रेणुकादास देवणीकर यांच्यासह मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी 1910 अधिकारी व कर्मचारी, 1032 पोलीस कर्मचारी व होमगार्ड 344 मतदान केंद्रावर कर्तव्य बजावले आहे. विशेष बाब, भोकर तालुक्यातील प्रत्येक बूथवर तेलंगणातील पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले असल्याचे चित्र.